हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे इथे आता मटण शिजवलेलं होतं. तर रात्री मी बिर्याणी बनवली होती आणि आज सकाळी थोडंसं मटण होतं शिल्लक, तर आता मी त्याची भाजी बनवणार आहे. तर बघा कढई छान तापलेली आहे, तेलसुद्धा टाकून घेतलं आहे आणि आता इथे मी कांदा कापून घेते, कांदा टाकून घेते. तर आता इथे मी कांदासुद्धा टाकलेला आहे. तर बघा, आणि एकदम साधी सोपी करणार आहे मी, तुम्ही पण करताना अशी झटकेपट भाजी. तर चला, एखाद्या दिवशी फिक्की भाजी जर उरलेली असेल तर तुम्ही पण करताना अशी माझ्यासारखीच. तर बघा आता इथे मी अद्रक ठेसून घेतली छान, आणि अद्रक लसण पाकळ्या आणि सांबार, तर आणि थोडंसं जिरंसुद्धा टाकलेलं आहे मी. तर छान ठेसून घ्यायचं सर्व. तर बघा सर्व ते छान ठेसून घेत आहे मी, सर्व खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. आता इथे टाकते मी बघा. तर खलबत्त्यामध्ये एवढं बारीक नाही कुटलं जात, पण तरी पण जसं आहे तसं एकदम झटकेफट भाजी बनवायची म्हटल्यानंतर.
मग स्वयंपाक.
तर आता इथे टाकून घेतलेलं आहे मी बघा लसण, अद्रक, सांबार आणि कांदा, कांदे भाजून घेते. तर बघा एकदम झटकेपट भाजी जर बनवायची असली मटणाची तर मी एवढ्याच वस्तू टाकते आणि एवढ्यामध्ये छान बनवते. तर बघा तेल थोडंसं कमी वाटत होतं मसाला भाजायला, आणि आता इथे टाकलं आहे मी एक चम्मच गरम मसाला. तर मटण मसाला आहे तो एव्हरेस्टचा गरम मटण मसाला. तर मटण मसाला टाकला एक चम्मच, एक चम्मच तिखट टाकला आणि आता टोमॅटो टाकले. तर टोमॅटो छान होऊ द्यायचं तेलामध्ये. तर बघा छान भाजत आहे आणि एकदम झटकेपट होणारी रेसिपी आहे. जर तुमच्याकडे कदाचित कधी फिकी भाजी ठेवली तुम्ही तर अशी नक्की अशी रेसिपी नक्की ट्राय करा. तर टोमॅटो टाकल्यानंतर मी मीठसुद्धा टाकत असते. तर बघा किती छान तेलामध्ये भाजत आहे. तर इथे माझे सांबार थोडासा शिळा झालेला होता, तर थोडंसं जास्त ठेचल्या नाही गेला, तर थोडंसं जाड जाडसरच आहे, पण तरी पण चालते. उलट खलबत्त्यामधली जी चव असते ती खूप छान लागते मिक्सरपेक्षा. तर आता इथे मी उरलेलं जे मटण होतं शिजवलेलं ते टाकून घेतले बघा.
तर तुम्ही पण अशी रेसिपी करताना माझ्यासारखी, जेव्हा तुमच्याकडे पण असं शिळी मटणाची भाजी जी उरलेली असते, फिक्की भाजी जी उरलेली असते, तर अशी भाजी बनवताना तुम्हीसुद्धा, तर तुम्हीसुद्धा अशी भाजी बनवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर बघा आता फोडणी देणं झाली. आता बघा झालेली आपली भाजी तयार आणि भाजी उकळू देत आहे आता व्यवस्थित. तर छान भाजीला उकळी येऊ द्यायची. आपण जे मिक्सरमध्ये जे वाटून घेतो मसाला तर तो एकदम बारीक असतो, त्याच्यामुळे अशी एकदम सॉफ्ट दिसते भाजी. आणि जो पण खलबत्त्यामध्ये आपण वाटून घेतो तर त्याची स्व थोडंसं जाडसर असतो, त्याच्यामुळे तसं दिसते, पण टेस्ट एकदम छान लागते. जे खलबत्त्यामध्ये आपण भाजी मसाला वाटतो त्याची टेस्ट एकदम खूप छान लागते. तर मैत्रिणींनो तुम्हाला तर माहीतच आहे, कारण आजकालच्या सांगायची गरजच नाही आहे, मिक्सरमधला आणि खलबत्त्यामधला जो आपण मसाला वाटतो त्यामध्ये खलबत्त्यातली किती छान टेस्ट लागते. तर तर तुम्ही पण असं करताना माझ्यासारखंच, तर नक्की मैत्रिणींनो माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान आता इथे मटणाची भाजी उकळलेली आहे. आलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी बघून? तर नक्की तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशीच बनवून बघा आणि एक लाईक करायला विसरू नका. तर खूप छान लागते अशी आणि झटपट जी बनवतो आपण कोणती पण भाजी ती खरंच खूप टेस्टी लागते. मी तर तसंच करते, कधी पण असं वेळेवर जर कोणती एखादी भाजी केली तर खूप छान होते. आणि आपण जेवढा तिचा घाट घालू, म्हणजे जेवढा आपण तिला मसाला वगैरे हे ते टाकू, तर कधी कधी ती चांगली नाही होत आणि जे आपण वेळेवर बनवतो ती एकदम खूप छान होते. तर नक्की मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा माझ्यासारखी बघून करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, तर चला मग आता ताट वाढलेलं आहे, या पटकन जेवायला. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.